लईच अवघड खेळ झालाय राव. बघा हे टँकर फसला पाण्यानी. काय झालंय राव, त्यांचा खेळ झाला, अवघड झाला. पाऊस तर पाहिजे. जय हरी जय हरी जय हरी माऊली. काय तरी तुमच्या रावटीत पाणी नाही ना, नाही म्हणावं लागन, पण हाय हाय थोडं थोडं हाय. अरे वा वा वा, इकडं तर स्वयंपाक चाललाय रे. कसं चाललंय रावट्यांचं काम. पावसाने परिस्थिती बेकार झाली, माऊलींचं हाल चालल्यात. काय रे, आहा बघा कसं चाललंय रे.
पाहुणे.
आव
या ती चावी चालू राहत्या.
चपात्या चालल्या तिकडे, चपात्या माऊल्यांच्या. सगळं पाणी पाणी झालंय. अरे काय खरं नाही गड्या. आ माऊली काय बांधताय, काय बांधताय? रावटी बांधताय काय परत? <laughs> आता जर पाऊस नाही उघडला तर काय करायचं? आता तर वाढायच लागलाय पाऊस उलटा. अवघड झालंय राव. काय काय परिस्थिती झाली, काय तरान हे पाणी काय रे देवा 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 देवा. माऊलीच्या वारीतला अवघड झालाय खेळ रे. पाणी स्वयंपाक चालू आहे. कसं काय चाललंय राव, इतक्या पाण्यामध्ये स्वयंपाक चाललाय रे. अरे रे. हम्म, कसं चाललाय स्वयंपाक. माऊली काय म्हणतोय पाऊस? कसा स्वयंपाक बनवायचा आता? काय करणार गड्या रे, आता अवघड झालाय खेळ. पाण्यात बघुल्यात गॅसची टाकीन, चुलन, कढईन, बघुलीन सगळी पाण्यातच. परिस्थिती अवघड झाली रे. रावतान खाली पाण्यात. <laughs> हळूहळू या, हळूहळू या, हळूहळू या. माऊली रवले पाण्यातून. काय सगळा पाऊस पाऊस झाला का माऊली? अरे माऊली रवले, गोंधळ झाला रे. परिस्थिती एकदम बेकार झाली पावसाने. परिस्थिती एकदम खराब झाली, खराब. आ माऊली आता कसा स्वयंपाक बनवायचा पाण्यात? आय रे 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 रे, त्या काय पाण्यात कसं चाललंय बघा. काय अवघड आहे बाबा. काय परिस्थिती झाली लोकांची आज. आज माऊली म्हणून वाटा नाहीतच. आज अफाट परिस्थिती झाली, बेकार परिस्थिती झाली, बेकार.